नमस्कार मित्रांनो, मी मनन बिल, आपल्या Nandurbar corner युट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आपण learner licence कसं बनवणार याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या चॅनलवरती येणारे नवनवीन अपडेट तुम्हाला भेटत राहतील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला आपण सुरू करूया.
सर्वात आधी आपण गुगल क्रोम ओपन करून घेऊ. त्यामध्ये यम परिवहन नाव असं सर्च करू. सर्च केल्यानंतर आपल्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल. ते ओपन झाल्यानंतर आपल्याला यम परिवहन आणि परिवहन सेवा या ऑप्शनला क्लिक करा. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर ऑनलाईन सर्व्हिसेस असा ऑप्शन दिसेल. त्यामध्ये आपण तीन नंबरच्या ऑप्शनमध्ये आपण ड्रायव्हिंग लायसन रिलेटेड सर्व्हिसेस या ऑप्शनला क्लिक करूया. त्या क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल. त्यामध्ये सिलेक्ट स्टेट नेम या ऑप्शनला आपण क्लिक करून आपले महाराष्ट्र ना राज्य हे सिलेक्ट करू. ते सिलेक्ट केल्यानंतर आपल्यासमोर अजून एक नवीन पेज ओपन होईल. त्यामध्ये तर आपल्यासमोर अप्लाय फॉर लर्नर लायसन या ऑप्शनला क्लिक करा. असा पॉपअप येईल, त्याला कट करा आणि अप्लाय फॉर लर्नर लायसन या बटनावरती क्लिक करा. आता आपल्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल, त्याला आपण कंटिन्यू करा. मी कंटिन्यू करतो. आता कंटिन्यू केल्यानंतर आपल्यासमोर एक या ऑप्शनला जसं आहे तसंच राहू द्या आणि त्याला सबमिट असं करा फक्त. सबमिट केल्यानंतर आपल्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल. त्यामध्ये आपल्याला सबमिट विथ आधार ऑथेंटिकेशन, त्याला डायरेक्ट सबमिट करा आणि पॉपअप येईल, त्याला ओके करा. ओके केल्यानंतर आपल्याला आधार नंबर टाकावा लागेल. आधार नंबर आता आपण आधार नंबर टाकून घेतो. ज्या आधारवरती मोबाईल नंबर लिंक असेल त्या मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी येईल, त्याला आपण जनरेट ओ टी पी करा. जनरेट ओ टी पी केल्यानंतर आपल्या मोबाईलमध्ये एक ओ टी पी येईल, ती ओ टी पी आपण इथं फिल करूया. त्यानंतर स्क्रोल डाऊन करा. स्क्रोल डाऊन केल्यानंतर आपल्यासमोर या तीन बॉक्स दिसतील, त्याला आपण क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर ऑथेंटिकेशन करूया. आता ऑथेंटिकेशन झालं आहे. आता नवीन पेज ओपन होईल. आता आधारचा डाटा जसा आहे तसाच इथं येतो, फक्त काहीच करायची गरज नाही. इथं डायरेक्ट प्रोसेस करून टाका. आता मी प्रोसेस करतो. प्रोसेस केल्यानंतर आपल्यासमोर एक अजून नवीन पेज ओपन होईल. यामध्ये R T O office, R T O office या ऑप्शनला आपले जे आर टी ओ असतो, आता माझ्या आर टी ओ कोड आहे एम एच एकोणचाळीस, म्हणून एकोणचाळीस सिलेक्ट करतो. त्यानंतर फक्त प्लेस ऑफ बर्थ म्हणजे आपले जन्माचे ठिकाण. आता मी माझे जन्माचे ठिकाण टाकतो, तुम्ही तुमचे जन्माचे ठिकाण टाका. त्यानंतर त्याच्या खाली क्वालिफिकेशन, क्वालिफिकेशनमध्ये आपले किती शिक्षण झाले ते टाका. आता मी बारावी करतो, माझे बारावी झाले म्हणून बारावी करतो. त्यानंतर त्याच्या खाली दोन नंबरच्या पर्यायामध्ये आपण आता मोबाईल नंबर टाकतो. मी माझा मोबाईल नंबर टाकतो, तसं तो मोबाईल नंबर टाकून घ्या.
त्यानंतर एक समोर ईमेल I D दिसेल, त्या ईमेल I डीमध्ये आपली I D टाकून घ्या. जसं मी आता I D टाकून घेतो. त्यानंतर तुम्हाला जर एमर्जन्सी मोबाईल नंबर द्यायचा असेल देऊ शकता, नाही तर स्क्रोल डाऊन करा. त्यानंतर आपला तर आपल्याला सब डिस्ट्रिक्ट म्हणजे आपला तालुका निवडून घ्या. जसं मी आता नंदुरबार म्हणून नंदुरबार. त्यानंतर आपले गाव, विलेजमध्ये आपलं गाव जे तुम्ही राहता ते गाव इथं टाकून घ्या. जसं मी आता टाकून घेतलं. त्यानंतर प्लॉट नंबर, जर तुमच्याकडे प्लॉट नंबर असेल तर प्लॉट नंबर टाका, अन्यथा त्याला सोडून द्या. नंतर स्क्रोल डाऊन करेन. जर तुम्हाला फोर व्हीलरची लायसन लागत असेल किंवा थ्री व्हीलरची किंवा टू व्हीलर, ते आता मला टू व्हीलरची लायसन हवी आहे म्हणून मी टू व्हीलर सिलेक्ट करतो. जसं मी टू व्हीलर आता सिलेक्ट करून घेतलं. त्यानंतर सेल्फ डिक्लेरेशन, सेल्फ डिक्लेरेशनमध्ये तुम्ही पहिल्या ऑप्शनला नो करा, दुसऱ्याला येस करा, सर्व नो नो करून टाका. त्यानंतर एक ऑप्शन असा आहे की ॲक्सिडंट, म्हणजे तुमचे जर ॲक्सिडंट झालं आणि तुम्हाला काही अवयव दान करायचे असेल तर ते त्याला नो करा किंवा येस करा. आणि दोन्ही जे दोन बॉक्स आहे त्याला आपण क्लिक करू आणि कॅप्चर कोड टाकून आता त्याला सबमिट करू. आता आपल्यासमोर एक ॲप्लिकेशन रेफरन्स स्लिप येईल, ती ईमेल I D आणि टेक्स्ट मेसेजमध्ये पण तो नंबर येऊन जातो, नाही तर तुम्ही प्रिंट काढून घ्या त्याची आणि त्याला आता नेक्स्ट करूया. नेक्स्ट केल्यानंतर अजून एक नवीन पेज ओपन होईल, म्हणजे ॲप्लिकेशन स्टॅटस. स्टॅटसमध्ये आपल्याला फक्त कॅप्चर कोड फिलअप करायचे असेल तर आपण कॅप्चर फिल करून घेतो. यानंतर आपण सबमिट करतो. सबमिट केल्यानंतर आपल्यासमोर अजून एक नवीन पेज ओपन होईल, म्हणजे आपले ॲप्लिकेशन स्टॅटस. स्टॅटसमध्ये आपण बघू शकता. आता यामध्ये काहीच न करता फक्त त्याला प्रोसीड करून टाका. जसं मी आता प्रोसीड करून टाकतो. प्रोसीड केल्यानंतर आपल्यासमोर अजून एक नवीन पेज ओपन होईल. ते फक्त इथं अपलोड सिग्नेचर, म्हणजे आपले सिग्नेचर तिथं अपलोड करायचे आहे आणि त्याला सेव्ह फोटोज अँड सिग्नेचर या बटनावरती क्लिक करून असं पॉपअप येईल, त्याला ओके करा आणि नेक्स्ट करा. नेक्स्ट केल्यानंतर असं आपल्या अपलोडेड सक्सेसफुल असं दिसेल आणि त्याला नेक्स्ट म्हणा. नेक्स्ट म्हणल्यानंतर आपण त्यानंतर अजून आपल्यासमोर एक ॲप्लिकेशन स्टॅटस येईल, त्यामध्ये कॅप्चर फिल करून घ्या आणि त्याला सबमिट करा. सबमिट केल्यानंतर आपल्यासमोर अजून एक नवीन यानंतर आपल्यासमोर फक्त फी पेमेंटचे प्रोसीड येईल, त्याला फक्त प्रोसीड करून द्या. प्रोसीड केल्यानंतर आपल्यासमोर असं एक पेमेंटचे ऑप्शन येईल. मी टू व्हीलरचे काढतो म्हणून दोनशे रुपये पेमेंट आहे आणि कॉमन पी जी आयला करतो आणि ते कॅप्चर कोड टाकतो. कॅप्चर कोड टाकून आता मी आता पे नाव करेल.
पे नाव केल्यानंतर आपल्यासमोर अजून एक नवीन पेज ओपन होईल. त्यामध्ये आपण फक्त एक बॉक्स येईल, त्याला क्लिक करून प्रोसीड फॉर पेमेंट या ऑप्शनला क्लिक करा. आता थोडं लोड घेईल. त्यानंतर आपल्याला एक नवीन पेज ओपन होईल. त्यामध्ये आपण पेमेंट डिटेल्स बघू शकतो. दोनशे रुपये पेमेंट करायचे आपल्याला. त्या फक्त आपण आता क्लिक करू आणि क्लिक करून आपण त्याला सबमिट करू. सबमिट केल्यानंतर आपल्यासमोर नवीन पेज ओपन होईल, जे पेमेंट डिटेल्स. यामध्ये आपण तुम्ही फोनपेने, पेटीएमने किंवा यू पी आयने करू शकता. मी U P I Q R कोडने करतो म्हणून मी यू पी आय सिलेक्ट करतो. पे नाववर क्लिक करतो. आता माझ्यासमोर आपला क्यू आर कोड येईल, S B I e payment and scan U P I Q R code. आता मोबाईलमध्ये आपण याला स्कॅन करून पेमेंट करू शकतो. तर मित्रांनो, माझी पेमेंट आता होत आहे. लगेच पेमेंट सक्सेसफुल होते. तुम्ही बघू शकता, आता लगेच सक्सेसफुल होईल. सक्सेसफुल झाले. यानंतर आपण ऑनलाईन एल एल टेस्ट या ऑप्शनमध्ये जाऊन आपण आपल्या मोबाईलमध्ये मेसेज आलेला असतो, रेफरन्स नंबर आणि पासवर्ड, ते पासवर्ड टाकून आणि आपली जन्मतारीख टाकून आपण टेस्ट देऊ शकतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आपले लर्नर लायसन बनवू शकतो घरच्या घरी.